नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण मागच्या एका भागात आर्थिक साक्षरता म्हणजे काय आणि आर्थिक साक्षरता असणं का महत्वाचं आहे, सर्वांनी आपल्याला याबद्दल जाणून घेणं का गरजेचं आहे हे बघितलं. आज आपण गुंतवणुकीबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत, कारण आपण आपली मिळकत गुंतवणुकीत टाकत असतो, म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो. तर ही इन्व्हेस्टमेंट करताना कधी कधी फसवणूक होऊ शकते आणि मग आपण आपल्या कष्टाचा जो पैसा गुंतवला तो जर बुडाला तर आपली झोप उडते. पण हे असं व्हायला नको म्हणून काही काळजी घ्यायला हवी आणि त्याबद्दल आपण सतर्क पण असलं पाहिजे. शशांक गुळगुळे यांनी याबद्दल मार्गदर्शन करणारा एक लेख नुकताच प्रसिद्ध झाला होता. फेब्रुवारी चोवीसला हा तरुण भारत बेळगाव आवृत्तीमध्ये प्रसिद्ध झाला होता. तर त्या लेखात त्यांनी आपल्या याबद्दल माहिती दिली आहे, ती आज आपण जाणून घेणार आहोत. गुंतवणुकीत फसवणूक होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी? एक तर गुंतवणूक ज्यात करणार ती कंपनी, बँक किंवा नॉन बँकिंग असं जी Finance कंपनी असेल ते रिझर्व्ह बँक, भारत सरकार, सेबी यांच्याकडे नोंदणी केलेली किंवा अधिकृत कंपनी असल्याची आपण खात्री करून घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे कंपनी गुंतवणुकीवर व्याज किती देते हेच फक्त विचारात न घेता ज्या कंपनीत गुंतवणूक आपण करू इच्छितो आहोत त्या कंपनीची अगोदरच्या तीन ते पाच वर्षातील आर्थिक कामगिरी ताळेबंद आपण तपासायला हवे आणि अशी ही माहिती अधिकृत सूत्राकडून आपण मिळवायला हवी. तिसरी गोष्ट, कोणतीही गुंतवणूक करणार म्हणजे त्याची भूमिका ही फक्त गुंतवणूक करण्याचीच असावी. गुंतवणूकदाराने सदस्य गोळा करत फिरणं हे तत्वतः चुकीचं आहे. काही काही गुंतवणूक प्रकारात गुंतवणूक करण्यास आलेल्या आणखीन सदस्य आणण्यासाठी, आणखीन गुंतवणूकदार आणण्यासाठी वेगवेगळे आमिष दाखवले जातात. अशा योजनेत गुंतवणूक सहसा टाळावी. चौथी गोष्ट म्हणजे गुंतवणुकीसाठीचा पैसा हा स्वतः कमवलेला असणं आवश्यक आहे. चांगला परतावा देणारी एखादी गुंतवणूक योजना समजल्यावर इतरांकडून उधारीवर घेऊन गुंतवणूक करू नये. पाचवी गोष्ट, गुंतवणूक इच्छुकांनी आपले पैसे दुसऱ्याच्या खात्यावर जमा करून त्याला शेअर विकत घ्यायला सांगू नये आणि तशी परवानगी सुद्धा देऊ नये. कोणतीही वित्तीय संस्था मुदत ठेवी व्यतिरिक्त त्यांच्या गुंतवणूक योजनांवर किती परतावा मिळेल याची हमी देत नसते, हे लक्षात ठेवावं. सातवी गोष्ट, गुंतवणुकीवरील परतावा हा शेअर बाजार नियमावली बाजार जोखमीवर आणि इतर गोष्टीवर अवलंबून असतो हे नेहमी डिस्क्लेमरमध्ये सांगितले जाते. त्याच्याबरोबर उलट फसव्या योजना या अवास्तव गुंतवणूक मोबदल्याची खात्री देत असतात. त्यामुळे ती गुंतवणूक अधिकृत आहे की नाही, जिथे आपण पैसे गुंतवू इच्छितो ही योजना अधिकृत आहे की नाही याबद्दल खात्री करून घ्यायला हवी. आठवी गोष्ट म्हणजे कोणत्याही योजनेत गुंतवणूक करताना किती मोठा परतावा मिळेल एवढेच बघून गुंतवणूक कधीही करू नये, तर योजना कार्यान्वित करणारी व्यक्ती किंवा कंपनी, तिची विश्वासार्हता, मागील अनुभव, सेबी किंवा इतर योग्य सरकारी संस्थांमधील नोंदणी, आर्थिक स्थिती तपासणी, ऑफर करण्यात आलेली योजना नोंदणीकृत आहे की नाही, गुंतवणूक कशात केली जाणार आहे, गुंतवणुकीची पद्धत, त्यातील धोके या सर्व बाबी तपासायला हव्यात. नववी गोष्ट, लाभ आणि लोभ यातला फरक ओळखणं महत्वाचं आहे. वास्तवापेक्षा अधिक लाभाची तीव्र इच्छा हा लोभ आणि वास्तवातील फायदा म्हणजे लाभ, हा फरक आपण ओळखणं गरजेचं आहे. आणि हा जर ओळखला नाही तर फसवणूक होण्याची शक्यता दाट असते. गुंतवणुकीपासून लाभाची अपेक्षा करताना त्याचे भान ठेवणं हे अतिशय आवश्यक असतं. आपण वेगवेगळ्या कंपन्या बुडल्या किंवा त्यांनी आपली गुंतवणूक ज्यांनी केली होती त्यांची फसवणूक झाली अशा बऱ्याच बातम्या ऐकतो आणि मग जागे होतो. पण आपण आपली पैसा गुंतवताना ह्या मगाशी ज्या सर्व गोष्टी म्हटल्या त्या पडताळून पाहून त्याबद्दल माहिती घेऊन नंतरच आपला पैसा गुंतवावा हे योग्य असं लेखकाचं म्हणणं आहे. त्यामुळे गुंतवणूक करताना सारासार विचार हा व्हायलाच हवा. वारंवार अशा या ज्या फसवण्याच्या घटना घडतात तरीही लोक शहाणे होत नाहीत. सार्वत्रिक निवडणुकींच्या बाबतीतही लेखक म्हणतो की आपण कोणाला निवडून आणतो, योग्य व्यक्ती कोण याचं तारतम्य न बाळगता आपण निवडणुकीत आपलं मत देतो आणि मग त्याबद्दल आपल्याला अनुभव चांगला येत नाही. हे लेखकांचं म्हणणं आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपण ही गोष्ट पाहिली आहे भारतात. अशा प्रकारच्या ज्या फसव्या योजना असतात त्यांना पॉन्झी स्कीम असं नाव आहे. चार्ल्स पॉन्झी या व्यक्तीच्या नावाने या योजना ओळखल्या जातात. एकोणीसशे वीसच्या दशकात अमेरिकेत चार्ल्स पॉन्झीने अतिशय चढ्या पर दराचा परतावा देणारी गुंतवणूक योजना आणली आणि अनेक लोक त्यात फसले. अशी योजना आणणारा हा पहिला माणूस नव्हता खरं तर, पण हा घोटाळा खूप गाजला, त्यामुळे या योजनांना पॉन्झी योजना असं नाव पडलं. अशा योजनांची सुरुवात होते एक माणूस किंवा कंपनीपासून. ही व्यक्ती सुरुवातीच्या गुंतवणूकदारांना आपल्या योजनेत पैशांची गुंतवणूक करण्यासाठी तयार करते आणि त्या लोकांना ठराविक काळाने त्यावर घसघशीत परतावाही तो देते. पॉन्झी योजनांमध्ये काही समान वैशिष्ट्य आपल्याला दिसतात. सेक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशन या अमेरिकन भांडवल बाजार नियमित संस्थेने पुढील धोक्याच्या सूचना सांगितल्या आहेत. कमी जोखमीवर उच्च परताव्याची हमी देणारी गुंतवणूक योजना, बाजारातील परिस्थिती लक्षात न घेता अधिक दराच्या परताव्याची किंवा कालावधीसाठी सातत्य देणारी अशी योजना, गुंतवणुकीची अधिकृत नोंदणी नसलेली योजना, विक्रेत्यांच्या गुंतवणूक उत्पादने विकण्याचा परतावाच नसलेली योजना, गुंतवणूक धोरणाची माहिती गुप्त किंवा स्पष्ट करणारी नसते आणि त्यामुळे गुंतवणूक करणारा त्याला त्यांनी खरं तर याला नकार द्यायला हवा. गुंतवणुकीचे पैसे परत मिळण्यासाठी अशा योजनांमध्ये अडचणी निर्माण होतात आणि लोक आणण्याचा त्याच्यात आग्रह केला जातो, म्हणजे तुम्ही आणखीन लोकांना याच्यात घेऊन या, तुम्हाला आम्ही काहीतरी आमिष देऊ दाखवलेलं असतं. अशा प्रकरणांमध्ये गुंतवणूकदारांची जशी चूक असते तशीच कंपन्यांवर नियंत्रण ठेवणाऱ्या सरकारी यंत्रणांचीही चूक असते. एखादी सरकारी बँक काही अनियमितता निदर्शनाला आली तर त्यावर रिझर्व्ह बँक लगेच कारवाई करते. सध्याचे ताजे उदाहरण आहे ते न्यू इंडिया सरकारी बँक याचं. यातल्या गुंतवणूकदारांच्या संरक्षणासाठी विविध कायदे अस्तित्वात आहेत, तरीही अंमलबजावणीच्या कमतरतेमुळे सर्वसामान्य गुंतवणूकदारांना फसवण्याचे प्रकार राजरोस घडताना आपण बघतो. आपला देश तंत्रज्ञानामध्ये एवढा प्रगत असूनही त्याचा प्रभावी वापर करून कायद्याचा प्रभावी वापर खरं तर व्हायला हवं, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. पण मंडळी, मला असं वाटतंय की हे सगळं सरकार करेल वगैरे हे सगळं चा विचार आपण थोडासा बाजूला ठेवून मी स्वतः त्यात फसणार नाही किंवा मी जिथे माझ्या कष्टाचा पैसा गुंतवणार आहे ती योजना योग्य आहे ना, अवाजवी काहीतरी त्याच्यात आपला परतावा मिळणार आहे असं काहीतरी ते सांगतायत का, अवास्तव काही आहे का, लाभ आणि लोभ यातला फरक जसं या लेखात म्हटलं आहे तो आपण तारतम्य ते बाळगलं पाहिजे आणि मगच आपण आपल्या कष्टाचा पैसा त्यात गुंतवूया आणि फसूया नको. आपली फसवणूक होणार नाही ह्याची आपण पूर्णपणे काळजी घेऊया आणि मग आपण आपली गुंतवणूक प्लान करूया. याबद्दल माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी असं वाटलं म्हणून ही माहिती आपल्याशी शेअर केली. आशा करते की तुम्हाला ती आवडली असेल, तुम्हाला ती काही दृष्ट्या कदाचित उपयोगीही ठरली असेल. हा लेख ह्याचे कॉपी आम्ही त्याच्यावरती डिस्प्ले करतोच आहोत, आपण तो वाचू शकता आणि त्यातून आपली फसवणूक होणार नाही याची काळजी आपण प्रत्येकाने घेऊया.
गुंतवणुकीच्या बाबतीत आणखी एक उपयुक्त असा लेख दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या लोकसत्ता पेपरात वाचनात आला. गुंतवणूक सल्लागार तृप्ती राणे यांचा हा लेख आहे. त्या या लेखामध्ये म्हणतात, आर्थिक नियोजन व गुंतवणूक या गोष्टीचा स्त्री पुरुष आणि इतर असण्याशी कोणताही संबंध नाही. जिथे काम तिथे कमाई व जिथे जबाबदारी तिथे नियोजन, जिथे गरज तिथे गुंतवणूक, हे समीकरण सर्वांनाच लागू होते. म्हणून प्रत्येकाने म्हणजे स्त्रीने सुद्धा कोणावर विसंबून न राहता स्वतः शिकून अनुभव घेऊन पुढे सरकत राहणे गरजेचे झाले आहे. अजूनही बऱ्याचशा स्त्रिया स्वतःचे आर्थिक निर्णय स्वतः घेत नाहीत. कधी शिक्षणाचा अभाव तर कधी अनास्था, कधी मानसिक परावलंबन तर कधी उगीचच वाटणारी भीती. कारण काहीही असो ते शोधून ती भीती घालवणे ही काळाची गरज आहे. लेखिकेने स्त्रियांची तीन गटात वर्गवारी केली आहे. पहिला गट संपूर्ण आर्थिक स्वातंत्र्य असलेल्या कमावत्या स्त्रिया, दुसरा अर्धवेळ काम करणाऱ्या स्त्रिया आणि तिसरा गट दुसऱ्यावर आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे अवलंबून असणाऱ्या स्त्रिया. या प्रत्येक गटातील स्त्रियांच्या गरजा वेगवेगळ्या असतात, परंतु सर्वच गटातील स्त्रियांना बँकेचे व्यवहार करताना खबरदारी घेणे, बँकेच्या व्यवहाराची आणि गुंतवणुकीची माहिती असणे हे आवश्यक आहे. पहिल्या गटातील म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य असणारी कमावती स्त्री ही अनेकदा कुटुंबातल्या आर्थिक प्रगतीची भागीदार असते, म्हणून तिचा योग्य मुदत विमा घेण्याची गरज असते. आपल्या मिळकतीनुसार विमा कवच घ्यावयास हवे. शिवाय आरोग्य विमा काढावा. काही रकमेची तरतूद करून ठेवावी जेणेकरून अचानक येणाऱ्या आजारपणास ते उपयोगी ठरू शकते. तिने गुंतवणूक दुसऱ्याच्या नावावर करू नये. तसेच कोणत्याही कागदावर सही करण्यापूर्वी तो नीट वाचावा. दुसऱ्याच्या कर्जासाठी हमी राहताना खबरदारी घ्यावी. जर कमाईमध्ये काही समस्या निर्माण झाली तर तेव्हा खर्चासाठी तरतूद करून ठेवावी. स्वतःच्या आरोग्याची पण काळजी घ्यावी. आता दुसरा गट, दुसऱ्या गटातील म्हणजे अर्धवेळ काम करणाऱ्या स्त्रिया या आपल्या जोडीदारावर अवलंबून असतात, म्हणून त्या एकटेपणे आर्थिक नियोजन करू शकत नाहीत. या स्त्रियांनी आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंड जास्त ठेवावा. स्वतः व जोडीदाराचा विमा काढून घ्यावा. जोडीदाराच्या विम्यावर स्वतः व मुले नॉमिनी ठेवावी. जोडीदाराच्या गुंतवणुकीबद्दल माहिती करून घ्यावी. तिसरा गट हा आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे दुसऱ्यावर अवलंबून असणारा आहे. तर या गटातील व्यक्ती आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे दुसऱ्यावर अवलंबून असतात, त्यामुळे त्यांनी खरं तर आर्थिक व्यवहारात लक्ष घालणे जास्त महत्त्वाचे ठरते.
बँकेच्या प्रत्येक खात्यावर त्यांचे नाव, गुंतवणुकीवर नामनिर्देशन असायलाच हवे. जोडीदाराचा आयुर्विमा, आरोग्य विमा कुठे आहे व नामनिर्देशन काय आहे हे जाणून घ्यावे. लेखिका म्हणतात, लहानपणापासून पालकांनी मुलांसोबत मुलींना पण आर्थिक नियोजनाचे ज्ञान द्यावे, म्हणजे त्यांचे आर्थिक शोषण होणार नाही. स्वतःची आर्थिक जबाबदारी जाणून आर्थिक स्वातंत्र्य त्यांना घरी मिळायला हवे. आपण आनंदाने स्वाभिमानाने जगण्यासाठी सर्व स्त्रियांनी वेळीच लक्ष द्यायला हवे. तर मंडळी, असे हे दोन लेख आम्ही ज्याच्यातनं आपल्याला माहिती मिळते काहीतरी वेगळी, असे लेख आम्ही नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जे आम्हाला आवडतात, जे उपयुक्त वाटतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजचेही लेख असेच होते. याच्यातनं आपल्याला थोडासा विचाराला प्रवृत्त होतो, थोडासा आपण विचार करायला लागतो, त्यामुळे हे लेख तुमच्यापर्यंत पोहोचवले. आजचे हे लेख तुम्हाला कसे वाटले किंवा आतापर्यंत आम्ही जे काही काम करतो आहोत ते तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.